हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी मंथनचं सकाळी सकाळी असं औक्षण करून घेते, तर त्यावरून तुम्हाला समजलं असेल की आज आहे मंथनचा वाढदिवस. तर मंथनचा आज वाढदिवस आहे. एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चौदाला मंथनचा जन्म झाला. तो आमच्या आयुष्यातला खूप मोठा आनंदाचा क्षण होता, ज्या दिवशी मंथनचा जन्म झाला त्या दिवशी. त्यानंतर आज आहे अकरावा बड्डे. घरगुती पद्धतीने असा बड्डे करणार आहे, जास्त काही असे कोणाला नाही बोलवलं, कारण की दहावा बड्डे त्याचा आम्ही खूप मोठा केला होता, त्याचे फ्रेंड सर्कल सगळ्यांना बोलवलं होतं. तर हा असा आपल्या घरगुती पद्धतीने फक्त करणार आहे, जास्त असं काय नाही. तर त्याचे फ्रेंड सर्कलना वगैरे कोणाला नाही बोलवलं. तो बोलत होता की आता कसं दिवाळीची पण गडबड चालू आहे ना, तर त्याच्यामुळे म्हटलं आपण आपले घरगुती पद्धतीनेच करूया. आणि जशी जशी मुलं मोठी होतात तसं तसं मग ते स्वतः स्वतःच बड्डे करायला लागतात. तर तसंच की आता मंथन अकरा वर्षाचा झाला आणि आज खरंच म्हणजे खूप आनंद होतोय. मंथ त्याला आधी सकाळीच औक्षण करून घेतलं, त्यानंतर मंदिरा मंदिरामध्ये पण जायचं. सगळ्यात पहिल्यांदा बड्डे असेल तर तो आधी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जातो, त्यांचं दर्शन घेतो मन गणपती बाप्पांचं, त्यानंतरच त्याची सुरुवात होते वाढदिवसाच्या दिवशी पण आणि इतर दिवशी पण.
काय ना तुझं बोलता बोलता स्वतःच
आज बड्डे आहे साहेबांचा.
आणि दीदीने इकडे असे पिझ्झा बर्गर मागवले.
हम्म
अनबॉक्स करूया. ओ
हम्म हम्म खुशम खुश.
चीज
आज मज्जा आहे बाबूची बाबा.
येतो बा सुरुवात आहे.
आणि काय काय घेऊन आली आहे ताई?
हो
ताईने काय केक आणला आणि काय हो ते बड्डे हॅपी बर्थडेचा टॅ
burger
tandoori burger, त्याच्यानंतर चीजवाला पिझ्झा, आणि हा कोणता आहे ग?
मार्गरेटा.
मार्गरेटा मार्गरेटा.
मार्ग्रेट मार बेटा, अभी तो मार बेटा,
ताव मार बेटा.
ताव मार बेटा. आज बाबूची मज्जा आहे. जी ले बेटा, आज के लिए तेरा ही सब है.
चला
आहे ना भाई आहे ना साथ द्यायला.
हा हा साथीदार
फायनली इथे आता केक कट करण्यासाठी रेडी झालेला आहे. थोडेसे आता फोटोशूट करून घेऊया आधी. फोटो नाही काढत आहे.
अगं फोटो.
गार्गीचे कुठे केक? कुठे कुठे? आ हा
पिशवीत
बीच मध्ये
पिशवीत नाही, कुठे?
फ्रीज मध्ये.
फ्रीज मध्ये.
बोल.
अगं व्हिडिओ बनवते काकी, आई बनवते व्हिडिओ. तू बोल कुठे फ्रीज मध्ये सांग.
आला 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 आला.
आता लक्ष नसणार तुझं.
एक गड बोला वाटतं.
ती स्माइल देत राहते बघा बरोबर फोटो काढत राहतात.
स्माईल.
इस्माईल.
हम्म.
तिला सोडून दिलं.
टाकशील.
गार्गी डायरेक्ट नाटक केलं
त्यांचा जवळ आहे ना.
होय.
त्यांचा दारच नातं जवळ ना बाबू, इकडे का?
हे दारात येईल.
लय रे, सगळी माये आहे बाबू.
हा.
आता तुम्ही पण माल सोडलाच नाही ना.
नंतर इकडे उभी राहा, इकडे बघत.
पहिला पण घर हे केलं ना, आता नवीन आहे ना. खाली घेतला तेव्हा मी गेलो होतो पहिल्या घराला.
तिथं खाली बांधले थोडं.
खाली हा.
वाळ वाळ होता माहित आहे का मामा तुला? हा, तिथं जवळ आहे.
है ना बाबू?
दीपावली मनाये सुहानी दीपावली.
आता कसं जातात.
बाबू, इकडे का तू? पैसे ठेवायचे आता इथे.
आता तुम्ही गाडी जरी नेली तर करता.
पैसे घे. ओवाळ, पैसे पाहिजे.
तिला पाहिजे.
हा म्हणते आली, हा म्हणते.
इकडे बघ, इकडे बघ, उभी राहा.
हा, चिखल वगैरे.
गार्गी खाली, ताट खाली घे. हा हा, इथे बघा, इस्माईल.
इस्माईल भाई.
हा, चला नेक्स्ट.
भारी आहे आवाज.
तिला घ्यायचे.
तिला बोलली, ओवाळ, आता मला पैसे पाहिजे.
हे दुर्गा का बोलली? जय माता दी. पप्पा आहेत का तुझ्या आज घरी?
कोणाचे?
दुर्गे.
तो तो आज बाहेर
इकडे कर. बाबू, इकडे.
सांगितलेला त्यांना काल ना.
गार्गीचा दोन वेळा झाला बर्थडे. ए, निनीच्या बर्थडेला हिला घेऊन जायला पाहिजे रे हरेश, त्या दिवशी घेऊन जायला पाहिजे होतं.
आमचे पप्पा लेट आले त्या दिवशी.
नाही, आम्ही गेलो होतो ना.
दहा वाजता आली सपना.
हरेश होता. ए परी, ए परी, जा गं, परी.
आता गप्प शांत बसता शांत.
हा, इकडे बघा. ए इस्माईल दे इस्माईल. हा.
बाई, ते काय आम्हाला सांगायला नको.
हा बस.
घ्या ए,
नेक्स्ट.
हा. ए बाबू, मम्मीला
आता नाही पाऊस पडत.
आता फटाके कसे फोडायचे?
आमच्या यशस्वीचा पण आज आहे.
हो, तुमच्या इथे ना.
रमेशच्या पोरगीचा.
आजच आहे.
मध्ये मोठं दि- मोठी दिसते.
किती वर्ष?
म्हणजे उंचीला एवढी आहे.
हो, किती वर्ष झाली ती?
बेबा एवढी. तेरा वर्षाची, दोन हजार बाराची.
हा, हा.
<laughs>
मी दिली नाही तुला? दिली ना?
हॅलो.
कांड वाढता.
अजून एकदा देऊ तुला? नको.
आले. ए दीदी, तिथे थांब, फोटो काढूया. इकडे इकडे बाबू, इकडे बघ.
तू पण बऱ्या बसलाय ना आता
जा जा योगिता घे.
बस घे.
तुला नवीन बघा डी पडलं तुला असं बांधतो केला तो असं भेटेल लावायचं काय व्हायला बसला.
काय तो ऑफिसमध्ये एसी पाहिजे असतो काय करू?
काय आहे तो दिवा वेगळा आहे आमचा. म्हणजे तो इकडे काय असेल ना, खाली तर ठेवते, हा वरचा आहे.
सिल्वर कलरचाच आहे तो.
आज काय मॅचला मजाच नाही.
गागी इथे बघायचा फोटो घालायचा आहे. हा, थांब योगिता.
बघितलं तू?
इकडे बघ.
एकशे एकतीसच काय ते ना फक्त.
हम्म.
पाऊस लागत होता.
पहिलेच विकेट पडले सुरू.
किती दिवसांनी खेळतात?
परीला ओळखते ती रुची जरा
बाई, बाबूचा पण ठिम्मा केवढा लावले त्याला जरा नंतर पुसा हा.
मला वाटतं सहा महिन्यानंतर वन डे खेळतात वाटतं.
अंगावर पडेल त्याच्या, त्याचा पुसा नंतर. काय ग? हा
ए भाई, व्हिडिओ नाही करत.
करतो गेलं ना आता मग.
अरे हे बघ, असा हात कर, असा.
येईल ना उद्या येईल आता.
असा हात
फुल डेचा करतो डायरेक्ट तो.
हा.
शॉर्ट मध्ये कर.
थोडा थोडा पाच पाच सेकंद दाखव.
ए दीदी, ए दीदी.
हो, ती करते.
आज दीदीने लय मजा केला ना, पिझ्झा पिझ्झा मागवला.
आता काय, आता काय? तिकडे बघ.
इकडे बघ आता, इकडे बघ.
असा.
इकडे बघ.
याच्यावर
खाली घेते, इकडे बघ.
ए इथे बघ.
आम्ही पाया पडतो.
स्माईल भारी देतो. हसतो, हसतो.
जा परी जा. लय गरम झाला.
झाला आता शेवटची.
तोंडावर हात ठेवून
पता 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 पता.
बरोबर पाच झाले.
काय थांबा ना, मम्मीने केलं ना तीन तीन सहा
पाहिजे तुला?
परीला मोजलं नाही, मी तेवढ्यात.
पाहिजे?
नको, राहू दे आता तिला, नको ना.
थोडीशी थोडीशी.
नाही ग, खाऊ दे असं बोलते मी.
इकडे बघ, इकडे बघ.
जा जा फोटो काढूया.
उभी राहा. हा.
तू इकडं.
असू दे.
भिजू दे का?
किती गबडर.
थांब, थांब.
इकडून तिकडे लागलं.
कशी गो लगेच का- हा हा द्या ना, झालं झालं.
देते, देते.
तो एक कप केक तुझं.
झालं.
इकडे बघा, इकडे बघा गार्गी, मंथन, इकडे बघ.
सोनू इकडे बघ. To you, happy birthday to you, happy birthday dear Manthan, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday
Happy birthday to you.
किती पाचशेचे नोटो कमाई झाली कमाई.
धर रुची, रुची धर जरा.
तुम्ही भरवा, मग मी भरवते.
कोणाला? गार्गीला? दादाला भरवा.
हे असं जातात सरळ.
दादाला भरवा. हे बघ, हे बघ इथे.
त्याला त्याला हा, बरोबर.
इकडे हे इथे बघ. फोटो पण काढ. आमच्या दोघांचा एक काढ.
हा.
इकडे बघ.
ती लाल नोट हजारची आहे का रे?
काढलं.
दोन हजारची आहे. हा, दोन दोनशेची नाही.
ठीक आहे, बाहेर पडलं नाही.
आज दादाचा बर्थडे, आज सगळं फ्री आहे.
चला, भरवणार आहे कोण?
हा, मी पण मी पण बाकी आहे.
थोडं थोडं भरव. एक साईडला आहे, तू एक साईडला
फोटो पण काढ त्याच्यामध्ये.
सरका तरी, थांबा जरा, भरवताना मला सांगा. ए थांबा.
आता बंद करा, आता.
ए भाई, तू पण जा ना तिकडून.
तो त्याला काय बघा तर. हा.
फोटो काढा.
गार्गी दिसते काय गं पोरगी?
व्हिडिओ पण काढ. हा, दिसते दिसते, हळूच दिसते.
काढलं. ए मी बाकी आता मा हे पकड.
रुची भरवू दे.
हा, मी हात धुवून.
ए परी पकड, तुला हात चांगला आहे ना.
माझ्याकडे ते ह्याला दे.
ए थांब ग रुची, तिकडे ब- बस. श्रद्धा घे, तू पण घे. सुरी खाई गेली गो. मामा घेऊन मामा घेऊन गेला बातमध्ये. बस ग बस, फोटो काढ.
कट कर ना आणि त्याच्याने कर ना. ते तोडून.
ओ सुरी द्या.
आयुषला आणलास ना?
काय काय?
थांब थांब.
सावंत आहे.
अरे ती गार्गी दिसत नाहीये. श्रद्धा तो हा गार्गी इकडे बघ. श्रद्धा तू पण बघ. सोनू स्माइल.
ए, इकडे बघ गार्गी, त्याच्याकडे बघ.
काढ. रुची जा.
खा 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 आता खा, नंतर देणार नाही तुला.
हात कपड्यांना पुसू नको बाळा.
ए बस थांब जरा.
चमचो काय?
चमचो. ओ तुम्ही सुरी द्या ना इकडे.
सुरी दे त्याला कापायला.
ए काढ ग मामी.
थांब, बाबा बाबा आहेत. बाबा जरा एक मिनिट हा. बाबा एक मिनिट. गार्गी इकडे. सोनू स्माइल दे ना.
त्याचा पॉईंट भरला तो केक खाऊन.
थांब जरासं
हात हात.
आता आ करू स्माइल करू.
हम्म.
बाबा फोटो काढू थांबा. गार्गी इकडे, तू इकडे बघ ना, आपण तोंड उघडा ठेवतोय. बाबा इकडे हसा,
हा असं नाही करत ना.
हसायला पाहिजे ना.
Thank you.
हे तुला पाहिजे गार्गी भरू काय?
नको, राहू द्या, लय खाईल ती आता.
हे काढलं. हे बाबा बर्थडे गिफ्ट तुला.
नाही म्हटलं तरी भरवले जाणार आहे ती.
अरे वा वा वा, दिवाळी झाली दिवाळी.
वा वा वा.
आपलं की कुठे येणार आहे चालत चालत इथे.
जा हात धुण्याचं, जा हात धुण्याचं.
दादाला द्यायचं, द्यायचं दादाला ना.
गार्गी thank you.
हा
दादाला एक पा दे बाबू, दादाला एक पा दे, दादाला एक पा दे, पा दे ना.
तुला सकाळपासून दादा.
हक कर, हक कर दादाला. ए थांबा बाबू, हा पा दे, पा दे. ओ
ये देख, ये देख, है क्या बात है.
एकाने दिल्या अरे वा
माझ्याकडे फोटो बघ.
गार्गी,
काय बोक्या,
गार्गी इकडे बघ.
एच सिक्स्टी का?
मॅच बघायची आहे.
नाचते भारी.
तिला आवाज येते.
फोटो सगळी साठी सगळे सेटअप झाले, सेट सेट झालेले.
तुम्ही नाही येणार?
येते ना
ती नंतर सेल्फी काढेल.
नंतर. आता गिफ्ट खोलतोय बघे, हे मोठ्या पप्पाने दिलेलं आहे. बाई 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 बाई, थांब, त्या पॉकेटवर काय लिहिलेलं आहे बघूया.
काय लिहिले? थांब थांब थांब. दीपावली
आणि बर्थडे
दीपावली दिवाळी फटाके बर्थडे साठी.
हे बाई इथे दिवाळी फटाके बर्थडे साठी.
दिवाळी फटाके आणि बर्थडे साठी.
हम्म
काय
महेश कृष्णा सावंत यांच्याकडून सप्रेम भेट, शुभ दीपावली. मंथनला मोठ्या बाप्पाने हे गिफ्ट दिलेलं आहे बाळा.
हे
आणि हे कोणी दिलेलं आहे?
मामा.
बाई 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 बाई, मामाने काय मोठंच गिफ्ट दिलं नाही बघ बघतोय.
हा
हे कोणी दिलं? हरेश मामाने.
ए ग मला दे.
ताईने दिलेलं गिफ्ट बघितला, केक घेऊन आली. केक तो काय उडवले तो काय काय ग ते बोलता शॉर्ट, तो
उडवलं ते संजय मामा कुठं तिथं मागेच उडवले.
पार्टी वापर, पार्टी वापर.
ते केकवर उडेल म्हणून.
ह्या साईडला ह्यांच्या अंगावर उडवायला लागला.
उडवलं तर उडवल्यानंतर असा
ओ कलर्स, कलर्स आहे आणि एक ब्रश आहे.
हा हम्म
या.
गिफ्ट गिफ्ट
नेक्स्ट गिफ्ट आहे दुर्गेश दादाकडून.
हे दुर्गेश दादाकडून.
कलर दिला.
नाही, माझं हे पण Art cream.
चॉकलेट.
आता या कलरची नंतर
हे आर्ट किट.
नंतर नंतर कलरची
भरपूर कलर आहे त्याच्याकडे.
आणि हे
रवी दादाने.
एक गार्गीने दिलाय.
हे रवी दादा. हा हा
हे गार्गीने.
ठीक आहे.
मला ते पण पाहिजे.
इकडे घे ना, असं घे इथे.
Mobile stand painting.
Ring light वगैरे आहे का?
सगळ्यांनी पेंटिंग.
रिमलाईट.
ते बाजूला ठेव. त्याचं काय म्हणजे ते नंतर.
काय?
हे काय नाही, असं फिरव.
थांब बघूया ना आपण.
हम्म.
अरे वा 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 वा.
आणि त्याच्यामध्ये स्टँडमध्ये उभं सांभाळून, काच आहे एकदम, खूप डेलिकेट आहे म्हणजे
हा.
अरे
उभं करते स्टँड वर.
मोठा माणूस बाजूला आहे.
कोण सांभाळली?
उलट उलट करायला स्टँड वर नाही बघ.
असं कर, असं. हा, असं.
हे बघ बघ, तिला सगळं माहिती आहे बघ.
ते मग डेमो झाला ना.
बघ बघ, वा वा वा, व्हेरी गुड.
आणि हे हे ते नंतर त्याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं असेल ना,
वाहते खाली ते.
ओके, पाणी हे होतं का त्याच्यातलं?
पाणी संपल्यानंतर टाकायचं आहे मग.
म्हणजे स्टँड हे होईल, पडत राहील आपल्याला पाहिजे तेवढी. म्हटलं मंथन नाही खेळला तरी मामी आहे घरात खेळायला, बहिणी आहेत घरात खेळायला म्हटलं त्याच्याबरोबर.
ही अशी हळूहळू पडते
हे बघ किती खुश, किती खुश. बाबा असं कर, हे असं कर गार्गी, गार्गी असं कर.
थोडं थोडं वरती. हा हा,
आणि वाटर पडते.
साईडने येते ती बघा.
इतकं इतकं
मस्त रे,
सॅटिस्फाईंग.
हम्म.
छान आहे छान आहे.
ते पण परत पडली काय ते.
ए मला समुद्रावर गेल्यासारखं वाटतं.
तेच म्हटलं त्यांना एक काहीतरी मंथन नावाचं हेच आहे त्याच्यामध्ये मिनिंग, कारण हेच आहे ना समुद्रासारखंच हे झालंय म्हणून म्हटलं चला चांगलं आहे.
हम्म. हा.
बाळा दोन सुंदर असं गिफ्ट.
आणि हे पण आहे, मी लावली नव्हती.
ड्रेस.
लक्ष्मीपूजनला बाबू कुठे गेली माझी? आईला दिसलीच नाही मला. जराशी ये.
मंथनच्या बर्थडेसाठी व्हेज पनीर बिर्याणी. काय हो,
हम्म, पनीर बिर्याणी स्पेशल.
मंथनला पनीर आवडतो ना म्हणून. आता आम्ही जेवणार.
हो, आता सगळ्यांना पहिलं वाढूया जेवायला, मग आपण जेवूया.
जी काल चार बनवले,
अच्छा, इकडून चालू होलाय.
काल चकली झाली मग रात्री.
चकली नाही बनवली.
लगेच वाढू तुला बाबा, तुला बाबा तुला पाहिजे
मी आज चकली बनवली. आणि आता उद्या बेसनचे लाडू.
पनीर.
सिद्धू दादाने आणि दीदीने दिलेलं गिफ्ट.
मावशी, फोन द्यायला बाकी बरोबर आली. फोन मी कुठे टाकलेला, तू फोन घे मला.
बाबू पुढे सरक.
मी तुला पण सांगितलं का माझा फोन आहे तो.
सोनू
थांब बाबू. हा, काढ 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 काढ.
किती एक्सायटेड.
गेम्स आहेत वाटतं.
हे एक गेमची कमी होती.
मामीला जमा करायला. कैची आणायला लागेल.
तेच म्हटलं सगळे खेळायचे, मग आम्ही कधी देणार आहेत म्हटलं. मग तो पण हनीमून गेला.
कैची आण ना.
जमा करायला जमा करायला हा.
जमा
नको बाळा, राहू देत राहू देत,
हा ना, थांब, गावलं गावलं. अरे गावलं.
काय जरुरी आहे?
नको मंथन.
मी पकडलंय, मी पकडलंय.
तर बर्थडेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.
हळूहळू उघडा उघडा.
आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना शुभ दीपावली.